हे धिंतडाक धिंतडाक आजा.
मत भूलो सीमा पर वीरों ने प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो के घर जो के घर।
एक तेरा नाम है साचा, मन मेरे यार साचा, बस नाम तेरा माँ हो. एक पहचान मेरी तू ही, जिंद जान मेरी.
रंग तेरी प्रीत का, रंग तेरी जीत का ही छाए छाए, जैसे मैं
वर्ग 9चे विद्यार्थी लोकनृत्य, खूप सुंदर असं नृत्य. यानंतर महाराणा प्रताप विद्यालय चिखली आणि गवळी सर प्रभारी शिक्षक, वर्ग 9चे विद्यार्थिनी आणि शिवकन्या आणि शिवकन्या महाराणा प्रताप विद्यालय चिखली या गाण्याकरता सरचे कबूतर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आमदार श्वेताताई माले पाटील यांच्याकडनं 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे आपण सगळेजण त्या ठिकाणी एकजुटीने या भारतामध्ये राहतो आणि हे फक्त आणि फक्त हे संविधानामुळे शक्य झालेलं आहे. तर अशा ह्या अतिशय महत्त्वपूर्ण असा हा आपल्या सर्व भारतीयांसाठीचा दिवस आहे. आज आपण बघतोय सगळेजण अतिशय आनंदाने उत्साहामध्ये आजचा दिवस हा साजरा करत आहे. पुनश्च सगळ्यांना गणतंत्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
भारताचा 76वा प्रजासत्ताक दिवस, त्या निमित्ताने मी नगरपालिकेचा मुख्याधिकारी तसंच प्रशासक प्रशांत पेटकर शहरातील सर्व नागरिकांना 76व्या प्रजासत्ताक दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, आज या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून हे जे चिमुकले आहेत त्यांच्या सुप्त गुणांना या ठिकाणी वाव मिळतोय, काय सांगणार?
हो, अतिशय खरंच सुंदर असं कार्यक्रमाचं आज या तालुका क्रीडा संकुलवरती आयोजन केलेलं आहे. अतिशय सुंदर असे कार्यक्रम होत आहेत. विद्यार्थ्यांना त्यांच्या सांस्कृतिक गुण दाखवण्याची एक संधी मिळते. त्याबद्दल मी खरंच तालुका प्रशासनाचं अभिनंदन करतो. खूप छान कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला.
आज प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी. मी चिखली पोलीस स्टेशनच्या वतीने चिखली पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
हा खूप छान. सर्वांनी यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. या गाण्याकरता स्वर्गीय विशाल कबुतरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माननीय आमदार श्वेताताई माले पाटील यांच्याकडनं 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
तसेच हे नवीन वर्ष सर्व जनतेला सुख समाधानाचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावो अशा शुभेच्छा देतो.
यानंतर लोकेश तांदळी यांनी आपला परिचय घेऊन यायचा आहे.
सर, आज या ठिकाणी जे परेड या ठिकाणी झालेली आहे आणि चिमुकल्यांनी एक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी त्यांचं कला कौशल्य या ठिकाणी दाखवलेलं आहे, त्याबद्दल काय?
प्रभारी शिक्षक यशेश हिवाळे 6 ते 9 या वर्गातील हे विद्यार्थी गीताचे बोल आहे शोधे.
आज क्रीडा संकुल चिखली या ठिकाणी चिखली पोलीस स्टेशन तसेच होमगार्ड तसेच NCCचे स्टुडंट्स, सैनिकी स्कूलचे स्टुडंट्स यांच्या माध्यमातून या ठिकाणी परेडचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
हा झाले काय तयारी आहे? ओके.
माननीय तहसीलदार तसेच माननीय आमदार महोदय यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रम देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. अतिशय उत्साहाच्या वातावरणात चिखली शहरामध्ये प्रजासत्ताक दिन हा शांततेत पार पडत आहे.